नमस्कार मित्रांनो, आपण सर्वच आतुरतेने वाट पाहतात की रिझल्ट, आदिवासी डिपार्टमेंटचा रिझल्ट कधी लागतो. विशेषतः अधीक्षक आणि गृहपाल या पदासाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे ते लोक खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. तर रिझल्ट कधी लागणार आहे आणि सर्वांची चे नावं आणि सर्वांचे मार्क्स यादी, सिलेक्शन लिस्ट, वेटिंग लिस्ट हे कधी कळणार आहे, तर ते सांगण्याची वेळ आलेली आहे. तर हे लेटर आहे, माझ्यापर्यंत पोहोचलं व्हॉट्सअप ग्रुपवर आणि हे लेटर महा ऑनलाईन रिक्रुटमेंट, महा ऑनलाईनवर, महा रिक्रुटमेंटवर अपडेट नाही आहे. ही लेटर कुठून आलं आणि काय कोणी शेअर केलं हे मला माहीत नाही, परंतु यावरून कळत आहे की बऱ्याचशा लोकांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आलेलं आहे, परंतु ते लोक अधीक्षक आणि गृहपाल या पदासाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या लोकांना अजूनपर्यंत बोलावण्यात आलेलं नाही. या लेटरनुसार विषय असा आहे की शासकीय आश्रमशाळेतील सर्व रिक्त पदे भरण्याबाबत, आणि यानुसार म्हटलेलं आहे खाली की कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी उमेदवाराची यादी यासोबत पाठविण्यात येत असून संबंधित उमेदवारांना याबाबत महा ऑनलाईन मार्फत जवळच्या प्रकल्प कार्यालयात संपर्क साधण्यासाठी निर्देश करण्यात आलेले आहेत. आणि सदरचा कागदपत्र पडताळणीचा कार्यक्रम खालील प्रमाणे वेळापत्रकाप्रमाणे दिलेला आहे. म्हणजे त्यांचं मत असं आहे की बऱ्याचशा लोकांनी SMS पाठवले. मी माहिती काढली की खूप लोकांना SMS आले कागदपत्र पडताळणीसाठी, परंतु वार्डन आणि अधीक्षक या पदासाठी ज्यांनी अर्ज केला होता त्यांनी कोणालाही SMS आलेला नाही किंवा कोणताही मेल आलेला नाही, ईमेल आलेला नाही. तर आणि माहिती काढली की ज्यांनी प्रयोगशाळा सहाय्यक आणि शिक्षक भरतीसाठी अर्ज केला होता त्यांना हे SMS गेलेले आहे, त्यांना बोलावलेलं, बऱ्याचशा लोकांची कागदपत्र पडताळणी सुद्धा झालेली आहे. तर असं चर्चेतून कळत आहे. तर यानुसार खाली डेट दिलेले आहेत कागदपत्र पडताळणीच्या. तर कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवार यादी तयार करणे हे 7 तारीख दिलेली होती, 7 तारीख गेली. कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवारांना SMS व ईमेलद्वारे कळविणे हे 7 तारखेला. 7 तारखेला बऱ्याचशा लोकांना ईमेल आणि ईमेलद्वारे आणि टेक्स्ट मेसेज आलेले आहेत कागदपत्र पडताळणीसाठी, परंतु अधीक्षक वार्डन या पदासाठी ज्यांनी अर्ज केला त्यांना कोणालाही SMS आलेला नाही किंवा कोणतंही पत्र आलेलं नाही. आलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा मला नक्की की ज्यांनी अधीक्षक आणि वार्डन या पदासाठी अर्ज केला होता त्यांना कोणाला असा SMS आलेला आहे का, असा कमेंटमध्ये कळवा तुम्ही मला, म्हणजे कळेल की काय सिच्युएशन आहे. तर उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी करणे हे 8 तारखेला, 8 तारीख ते 10 तारीख हा कार्यक्रम यांनी सांगितला आहे इथे. तर 8 तारीख ते 10 तारीख बऱ्याचशा लोकांना कागदपत्र पडताळणी झालेली आहे. प्रयोगशाळा सहाय्यक ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्या पदासाठी. आणि प्रकल्प कार्यालयाने सादर केलेल्या प्रस्तावाची पुनर्पडताळणी करणे हे 11 तारखेला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा 6 क्रमांकाचा हा जो आहे मुद्दा हा आहे की यांचं मत आहे की पात्र आणि अपात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 12 तारखेला ही यादी प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अधीक्षक वार्डन या पदासाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे यांची सुद्धा 12/3/2019 पर्यंत 12 तारखेपर्यंत कोण पात्र आहे कोण अपात्र आहे, म्हणजे कोणाचे मार्क काय आहेत, मेरिट लिस्ट काय आहे, कोणाला किती मार्क आहे, हे सर्व 12 तारखेला कळणार आहे. ही महत्त्वाची बाब आहे यामध्ये. तर 12 तारखेपर्यंत आपण 3 दिवस वेट करणार आहोत. तर बघूया, सर्वांना आनंदाची बातमी आहे की 12 तारखेला सर्वांचे नाव जाहीर, लिस्ट प्रसिद्ध, यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आक्षेप नोंदवण्याची तारीख त्यांनी सांगितलेली आहे की आपण ही 12 तारखेला यादी जाहीर झाल्यानंतर किंवा सर्वांचे नाव प्रसिद्ध झाल्यानंतर, मार्क्स प्रसिद्ध झाल्यानंतर आक्षेप मागविणे हे 13 ते 16 तारीख त्यांनी ठरवलेली आहे. म्हणजे कोणाला कमी मार्क असतील, म्हणजे परीक्षेच्या वेळी त्यांना जास्ती मार्क असतील किंवा यादीमध्ये त्यांना कमी मार्क असतील तर त्यांनी आक्षेप नोंदवणे किंवा काही असेल तर आक्षेप नोंदवण्यासाठी 13 ते 16 तारीख ठेवलेली आहे. आणि अंतिम पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची निवड यादी, म्हणजे कोण वेटिंग आहे आणि कोणाचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे हे 18 तारखेपर्यंत आपल्याला समजणार आहे. तर हे आनंदाची एक बातमी आहे, सर्वांना उत्सुकता होती आणि प्रत्येकाला अधीक्षक आणि वार्डन या पदासाठी कोणाला SMS आलेला आहे कागदपत्र पडताळणीसाठी, तर आलेला असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि सांगा. आणि विशेष म्हणजे कोणाला किती मार्क आहेत हे सुद्धा त्यामध्ये टाका. आणि सर्वात महत्त्वाची बाब, सबस्क्राईब करा, लाईक करा. यापुढचे मी अपडेट तुम्हाला देणारच आहे. तर ठीक आहे, thank you, धन्यवाद.